नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या कैरीचं आंबट गोड असं झटपट होणारं लोणचं बनवणार आहोत. अगदी छान आणि टेस्टी असं हे लोणचं लागतं, जेवणाची चव वाढवतं. भाजी नसली तरीसुद्धा फक्त या लोणच्याबरोबर तुम्ही एक चपाती किंवा भाकरी जास्त खाल एवढं टेस्टी आणि चवदार हे लोणचं लागतं. बनवायला फार सोपं आहे. सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईबच केला नसेल तर Cook With Nilam Dhamal channel subscribe करा. सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर मिळेल. कैरीचे आंबट गोड असे लोणचे बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे पहा, मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या ह्या स्वच्छ धुवून त्या छान पुसून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे कैरी ही धुवून ती पुसून घ्यायची आहे. यानंतर पहा, इथे मी 3 छोटे चमचे बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, एक छोटी सपाट वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गूळ खिसून सुद्धा घेऊ शकता. यानंतर इथे मी किटलीतील 1 पळी तेल घेतलेलं आहे. यानंतर अर्धा चमचा मोहरी, 10-12 मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मेथी पावडर सुद्धा वापरू शकता. आणि यानंतर चवीनुसार मीठ. तर हे आपलं साहित्य होतं लोणचं बनवून घेण्यासाठी. तर इथे पहा, मी एक कैरी घेतलेली आहे. आपण हे लोणचं एकाच कैरीचं बनवणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2 कैरीचं सुद्धा बनवून घेऊ शकता. तर इथे पहा, ही कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर याचं पुढचं जे टोक आहे ते कापून घेऊयात. आणि पुढचं टोक कापून घेतल्यानंतर याचप्रमाणे मागचं टोक कापून घ्यायचं आहे. आणि आता ही मधून कैरी कापून घ्यायची आहे. तर पहा, आता कैरी आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर पहा, अशा प्रकारे चिरून याची जी कुई आहे ते बाजूला काढून घ्यायची आहे. तर पहा, कैरीची कुई मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर ज्या साईजमध्ये तुम्हाला कैरीचं लोणचं बनवायचं आहे त्या साईजमध्ये तुम्ही ही कैरी चिरून घेऊ शकता. तर पहा, मी अशा प्रकारे बारीक बारीक कैरी चिरून घेतेय. इथे पहा, मी कैरी एवढ्या अशा साईजमध्ये चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये हवी असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता. आता हे पहा, कुई काढल्यानंतर कुईच्या खाली हे थोडंसं जाडसर आवरण असतं ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी चाकूच्या साहाय्याने काढून घेते. तुम्हाला जर हाताने काढता येत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा काढलं तरी चालेल. तर हे पहा, अशा प्रकारे जे जाड आवरण असतं ते काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे याचं सुद्धा मी हे आवरण काढून घेते.
आणि आता अशाच प्रकारे बारीक बारीक कैरी चिरून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी एक कैरी चिरून घेतलेली आहे, अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही जी कैरी आहे ती मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये ठेवून घेतेय. पहा, इथे मी कैरी भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे. तुम्हाला जर जास्त हळद हवी असेल तर तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. यानंतर अर्धा चमचा धने पावडर. धने पावडर घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये 3 बारीक चमचे बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे खूप झणझणीत असं लोणचं बनत नाही आणि त्याला कलरसुद्धा फार छान येतो, त्यामुळे इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जर खूप जास्त तिखट लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. याच्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घालून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये एक छोटी सपाट वाटी गूळ बारीक चिरून घेतलाय तो सुद्धा घालून घेऊयात. आणि हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर ते कैरीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. तर आता ते आपण मिक्स करून घेऊयात. पहा, अगदी झटपट असं 5 मिनिटांमध्येच होणारं हे लोणचं आहे. जेव्हा कधी पण आपल्याला बनवावंसं वाटेल तेव्हा कैरी चिरून लगेचच आपण हे बनवू शकतो आणि खायला सुद्धा फार छान लागतं. आणि तुम्ही पाहिलंच असेल, याला साहित्य सुद्धा फार कमी लागतं. मस्त छान आंबट गोड अशी ही टेस्ट लागते या लोणच्याची. तर पहा, 2-3 मिनिट हे मिक्स करून घेते मी आणि तुम्ही पाहू शकता याला पाणी सुटलेलं आहे. या कैरीमध्ये जे मीठ आणि आपण गूळ घातलेलं आहे त्याला पाणी सुटलेलं आहे आणि मस्त असं ते कैरीला सुद्धा बाइंड झालेलं आहे. हे पहा, मसाला छान असा कैरीला लागलेला आहे. आता हे थोडंसं मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. हे पहा, चला तर इथे आता आपले मसाले कैरीला छान असे लावून झालेले आहेत. आता आपण याची फोडणी बनवून घेऊयात. तडका देण्यासाठी इथे पहा, मी एका तडका पॅनमध्ये तेल हे छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये सगळ्यात अगोदर आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. पहा, मोहरी छान अशी तडतडलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मेथीचे दाणे घालून घेऊयात. तुम्हाला मेथी दाण्याऐवजी तुम्ही मेथी पावडर सुद्धा वापरू शकता. तर पहा, आपल्याला हे तडक्याचं तेल आहे ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. खूप जास्त थंड सुद्धा करायचं नाही आणि अतिशय कडकडीत सुद्धा याच्यामध्ये घालायचं नाही. थोडंसं कोमट होईपर्यंत आपण हे बाजूला ठेवून घेऊयात. इथे पहा, हे जे फोडणीचं तेल आहे ते आपलं कोमट झालेलं आहे. आता हे कोमट तेल आपण या लोणच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त. चला तर फोडणी घालून झाल्यानंतर आता ही फोडणी आपल्या या लोणच्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
पहा, अगदी छान चटपटीत असं लोणचं झालेलं आहे. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय आणि याच प्रकारे ते खाताना सुद्धा फार अप्रतिम लागतं. पहा, बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळे आपल्या या लोणच्याला कलर सुद्धा फार छान आलेला आहे आणि खूप तिखट सुद्धा लागणार नाही, त्यामुळे इथे मी बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जसे वेगवेगळे मसाले वापरायचे नसतील तर रेडीमेड लोणच्याचा मसाला वापरला तरी सुद्धा चालेल. चला तर इथे आता आपलं कच्च्या कैरीचं आंबट गोड लोणचं तयार आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये बनलेलं आहे आणि चवीला जर म्हणाल तर अप्रतिम लागतं, मस्त. तर एकदा तरी तुम्ही या प्रकारे लोणचं करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही या प्रकारे लोणचं बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा तुमचं लोणचं कसं बनलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.